नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. बिहारमध्ये 30 तारखेला म्हणजे 30 सप्टेंबरला 3 दिवसापूर्वी निवडणूक आयोगानं अधिकृतरित्या जी काही मतदार यादी आहे ती जाहीर केली. एकूण मी तुम्हाला आकडे सांगतो, सगळीकडे आलेले आहेत आता 7.41 कोटी इतके ते मतदार आहेत सगळे म्हणून. 14 लाख नवीन नावं म्हणजे ज्यांनी नवीन नोंदणी केली आणि 65 लाख नावं काढलेली. आता ह्याच्या सगळ्याची कारणं दिलेली आहेत नीट व्यवस्थित चांगल्या पद्धतीने. म्हणजे हे सगळं वारंवार झालं, आधी पण यादी उपलब्ध करून दिली होती, आक्षेपांना वेळ दिला, हे सगळे न्यायालयामध्ये गेले, न्यायालयात आरडाओरडा केला. हे सगळं झाल्याच्या नंतर ही सगळी यादी चालू असताना ह्याच्याशिवाय सुद्धा ज्यांचे ज्यांचे आक्षेप आहेत ते नोंदवायला सांगितलं. BLA block level agent, इतका गोंधळ घातला जातो ना, म्हणून मी तुम्हाला परत समजून सांगतो. BLA block level agent हा प्रत्येक पक्षाचा असतो. पक्ष ज्याला कोणाला अधिकृतरित्या सांगेल की हा आमचा BLA आहे त्याला ती मतदार यादी उपलब्ध करून दिल्या जाते. त्याला जवळपास त्याच्या वॉर्डातलं सगळं माहीत असतं किंवा तो त्या वॉर्डातलाच असतो. या सगळ्या BLAंना आधीपासून ह्या प्रक्रियेत समाविष्ट करून घेतला गेलेला आहे. SIR special intensify revision ही जी केल्या गेली, ह्या सगळ्याची विशेष पुनरीक्षण, हे सगळं काही आभाळातून झालेलं नाही, एकट्यानं झालेलं नाहीये. यांनी किती बोंब मारो की भाजपनी केलं, भाजपनी केलं, भाजपनी केलं, निवडणूक आयोगानं राज्य सरकारला विचारून राज्य सरकारचे जे सगळे कर्मचारी आहेत ते त्याच्यामध्ये घेतलेले असतात. निवडणूक आयोगाकडं कुठलेही वेगळे कर्मचारी नाहीत. हे सगळे कर्मचारी काही आत्ता भाजपचं सरकार आल्याच्या नंतर गेल्या 11 वर्षात नेमल्या गेलेले नाहीत. वर्षानुवर्ष शासकीय व्यवस्थेमध्ये काम करणारे जे सगळे कर्मचारी आहेत त्याच कर्मचाऱ्यांचा उपयोग करून निवडणूक आयोग स्पेशल इंटेन्सिफाय रिव्हिजन असो किंवा नॉर्मल पण त्याच्यावरती जेव्हा पुनरीक्षण व्हायचं ते असो, कुठली गोष्ट असो, ही वारंवार घडत आलेली गोष्ट, याच्यात नवीन काहीच नाही. त्याच्यामुळं जे सगळे सरकारी, सगळे जे राजकीय पक्ष आहेत त्यांचे BLA म्हणजे ब्लॉक लेव्हल एजंट, त्यांचे प्रतिनिधी, आणि हे सगळे सरकारी म्हणजे BLO block level officer, हे दोन घटक मिळून ही यादी प्रत्येक वॉर्डातली पाहत असतात आणि हे सगळं अतिशय सविस्तर चर्चेत झालेलं आहे. आणि तरीही जेव्हा आता बोंब केली जातीये की ह्या नावांच्या संदर्भामध्ये खरं तर अजून म्हणजे 30 दिवस पूर्ण दिलेले होते. सर्वोच्च न्यायालयामध्ये याद्या सादर केल्याच्या नंतर सुद्धा सगळ्यांना आक्षेप घेऊन सगळं संपलं होतं ऑगस्टमध्ये.
त्याच्यानंतर सुद्धा ही सगळं रिव्हिजन चालू असताना जे काही तुमचे आक्षेप आहेत ते नोंदवा हे पण सांगितलेलं होतं. आणि आता जेव्हा शेवटची यादी येते आणि त्या सगळ्या ह्याच्यातून जवळपास 65 लाख नावं गळले जातात, तुम्ही लक्षात घ्या घोळ केवढा मोठा आहे. वोट चोरी वोट चोरी म्हणतात ना, ती प्रत्यक्षामध्ये ही आहे. आणि हे वोट चोरीच्या नावानं बोंबा मारून SIR होऊ नये म्हणून म्हणत होते. एक सरळ साधी गोष्ट आहे की याद्यांची परत तपासणी व्हायला पाहिजे. तपासणीच्या संदर्भामध्ये आक्षेप कसा असू शकतो, मी तुम्हाला साधा प्रश्न विचारतो. सगळ्या भारतामध्ये SIR व्हायला पाहिजे. खरं तर त्यांनी 25 वर्षाच्या नंतर हे होतं आहे SIR. वस्तुतः असं पण व्हायला पाहिजे की तुम्ही अजून कमी मुदत ठेवा. आम्ही तर एक सूचना अशी आजही करतो आहोत तुम्हा सगळ्यांच्या वतीनं, कायमस्वरूपी ज्या मतदारसंघाचं जे मुख्य स्थळ असतं, लोकसभेचं असेल तर ते प्रमुख ठिकाण, विधानसभेचं त्या ठिकाणी जिल्हाधिकारी किंवा त्या ठिकाणचे तहसील कार्यालय असं तुम्ही नेमून द्या, तिथे एक अधिकारी त्याच्या संदर्भात ठेवा. आणि कायमस्वरूपी मतदार याद्यामधल्या ज्या ज्या काही दुरुस्त्या असतील, बदल असतील, जे करायचे आहे ती अखंड चालणारी प्रक्रिया ठेवा. ही जी आता बोंब व्हायला लागली ना, ती तशी होऊ नये परत. आणि मतदार याद्या आता तर काय आधुनिक सगळी साधनं हाताशी आलेली आहेत, कॉम्प्युटराइज्ड पण तुम्हाला हे करता येऊ शकतं. जगभर पूर्ण भारतभरची एक मतदार यादी तयार करता येऊ शकते. समान नावं आहेत, दोन ठिकाणी नोंदी, हे सगळं आता तंत्रज्ञानामुळे तुलनेनं खूप सोपं झाले, सरळ झालेलं आहे. अजून एक मी वेगळी मागणी समोर ठेवतो, ज्याच्या नावानं सगळे बोंब मारतात. तुम्ही ऑनलाईन आम्हाला द्या ना पर्याय उपलब्ध करून. सगळ्यांना भीती असती फ्रॉड होईल. आता बँकेचे इतके मोठे मोठे व्यवहार लोक ऑनलाईन करायला लागले. त्याच्यामध्ये जे काही फ्रॉड, भ्रष्टाचाराचं स्वरूप प्रमाण आहे ते बाकीच्यासारखं तेवढंच आहे, ते काही फार वेगळं आहे, त्याच्यामध्ये काही वेगळ्या पद्धतीनं भ्रष्टाचार होते असं नाही. लोकांच्या चुका आहेत, तंत्रज्ञान समजत नाही, काय काळ लागतो, ही गोष्ट खरी आहे. त्याच्यामुळे जेव्हा पहिल्यांदा असं घडलं होतं की बाबा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्समध्ये अडचणी यायच्या, लोक फसले, लोकांचे पैसे गेले, सगळं झालं. मी जुनं पण सांगत नाही, कोरोनाच्या नंतर गेल्या 5 वर्षामध्ये हा सगळा अनुभव घेतल्याच्या नंतर आता अतिशय मोकळेपणानं कुठली सर्वसामान्य ज्या कुठल्या महिलेला तो मोबाईल हाताळता येतो ती आणि समोरचा तो भाजीवाला यांच्यामधला आर्थिक व्यवहार हा ऑनलाईन सहजपणे होताना दिसतो आहे. आणि ही बोंब काय केली गेली होती आधी, आता ही ह्या सगळ्या मतदार यादीमध्ये तुम्ही हा जो पर्याय उपलब्ध करून ठेवला, एवढ्या मोठ्या मोठ्या कंपन्या त्यांची कामं ऑनलाईन करायला लागल्या, अतिशय विश्वासाच्या गोष्टी ऑनलाईन व्हायला लागल्या, उच्च पातळीवरच्या बैठका आता ऑनलाईन घेणं सुरू झालेलं आहे. मतदान ऑनलाईन घेण्यामध्ये अडचण काय आहे? हे जे मोठ्या प्रमाणात सर्वेक्षण केले जातात, हे सर्वेक्षण काय प्रत्येक माणूस प्रत्येकाला भेटून केलेलं आहे काय? ऑनलाईन केलेलं आहे, फोन केलेला आहे, विचारलंय. आताही जेव्हा समजा तुम्ही बँकेमधलं ट्रान्झॅक्शन करता, तुम्हाला OTP येतो, OTP विचारला जातो, म्हणजे त्याच्यामध्ये कितीतरी गोष्टी अशा केल्यात ना की चोरी होऊ नये म्हणून. त्याच पद्धतीनं मतदानाच्या बाबतीमध्ये करता येऊ शकेल. जर तुम्हाला विश्वास नसेल की ऑनलाईन तिकडून OTP आला, सगळं आलं, पण त्याच्या वतीनं दुसरंच मतदान करतो आहे, तर तो त्याचा प्रश्न आहे ना.
ज्याचा मोबाईल प्रत्यक्ष त्याच्यात तुम्ही हाताचे ठसे घ्या, डोळ्यातल्या बाहुलींचं जे सगळं चित्र घेतलं जातं आधार कार्डवरती, कितीतरी गोष्टी आहेत ना. करायचं असेल तर अडचण काही नाहीये, पण ही जी बोंब केली जाते आहे आणि बिहारच्या निमित्तानं आता हे जे एवढे 65 लाख नावं गेलेले आहेत, कटलेले, कोण आहेत हे? ह्याच्यामध्ये पण त्यांनी दिलेले की एक तर जे मृत घोषित झालेले आहेत, नंबर दुसरी गोष्ट ज्यांच्या ठिकाणी दोन ठिकाणी नाव आहेत, नंबर तिसरी म्हणजे ज्यांनी स्थलांतर केलेलं आहे. ह्याच्याशिवाय जो चौथा घटक आहे की ज्याचा कुठलाही आता पत्ता लागलेला नाही आणि ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष समोर येऊन दावे केले, आधी केले, त्या BLAनी फॉर्म भरून आणले, त्याच्यानंतर सुद्धा वैयक्तिक पातळी झाली, हे सगळ्यांची संख्या फार थोडी आहे. त्याच्यामुळे हे जे घोळ होते त्याच्यामुळे SIR करणं कसं आवश्यक आहे हे त्या 65 लाख नावं कटल्यातून सिद्ध झालेलं आहे. वेगवेगळ्या राज्यात हे यापूर्वीच झालेलं होतं. ही बोंब का होते? कारण की इथून पुढच्या ज्या निवडणुका आहेत ना त्या सगळ्या विरोधकांच्या राज्यातल्या लागून येतात. आत्ता निवडणूक बिहारमध्ये होतीये, बिहारमध्ये जरी सत्ताधारी म्हणजे तोच पक्ष तिथे सत्तेवर जरी असला तरी तो कधी तिथला प्रमुख पक्ष नव्हता भाजप. नंतर पश्चिम बंगालमध्ये आहे, त्याच्यानंतर तमिळनाडूमध्ये आहे, त्याच्यानंतर केरळमध्ये आहे. ही सगळी विरोधकांची राज्य आहेत. आणि ह्यांना दुखणं काय माहिती आहे का आता, की प्रत्यक्ष जेव्हा आता ह्यांची राज्य, ह्यांची सगळी पुण्याई, ह्यांचं सगळं स्टेकवरती लागलेलं आहे, त्याच्यामुळे तिथं काय बरं विजय मिळाला तर तुमचाच आहे कारण तुमचंच राज्य होतं, पण पराजय मिळाला तर काय करा, बहुमत घटलं तर काय करा, जुन्या व्यवस्थेवरती जे काय चालू होतं दुकानदारी ती तशीच चालू ठेवावी या पद्धतीनं. आणि बिहारवरती सगळ्यात जास्त बोंबा मारायचं कारण हेच होतं की त्या ठिकाणचा मोठा असलेला पक्ष लालू प्रसाद यादव यांचा, जे तेजस्वी यादव आता चालवतात, तो राष्ट्रीय जनता दल, त्या पक्षाला तेव्हा सत्ता मिळाली नव्हती कारण बाकीच्यांनी काही चांगली कामगिरी केली नाही, त्यामुळे विधानसभेतला मोठा पक्ष असून सुद्धा त्यांना विरोधामध्ये बसावं लागलं. आता अडचण अशी आहे की जे सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधात जर ह्यांना जिंकवायचं असेल तर तुम्हाला हे असे काही ना काहीतरी बरं जे काही इंडी आघाडी म्हणून तयार केल्या गेलेलं होतं त्याच्यातले मतभेद तर लगेचच समोर आले. त्यांनी एक यात्रा काढली तेव्हा त्या पप्पू यादवला आणि कन्हैया कुमार यांना चढूच दिलं नाही मंचावरती. जागा कोणी किती घ्याव्यात, काँग्रेसने राहिली साहिली कसरा तिथे आपली कार्यकारिणीची बैठक घेतली, प्रत्यक्ष राहुल गांधीचा चेहरा समोर करण्यात यावा आणि राहुल गांधीच्या नावानं निवडणूक लढवल्या जावी. ते स्वाभाविकपणे राजदचं म्हणणं आहे की तेजस्वी यादवचा चेहरा पुढे केला पाहिजे, तेजस्वी यादवला मुख्यमंत्री म्हणून घोषित केलं पाहिजे, ते त्यांनी स्वतः केलंही. पण इंडिया आघाडीचे बाकीचे तयार नाहीत ना, हे सगळे तुमचे त्याच्यातले भांडणं संपायला तयार नाहीत. आणि त्या नेमक्या मुद्द्या त्याला आग, त्या आगीमध्ये तेल म्हणल्यासारखं SIRचा मुद्दा उचलला. यांनी इतका आरडाओरडा करून पाहिला, कोर्टात जाऊन पाहिलं, सगळं करून पाहिलं, काही निष्पन्न झालं नाही.
निवडणूक आयोगानं ज्या शांत पद्धतीनं काम केलं, केवळ बिहारमध्येच नाही देशभर हे काम चालू आहे. मतदार याद्याचं पुनर्परीक्षण याच्यामध्ये कोणाला आक्षेप असायचं कारणच काय असू शकतं? तुमचा जर दावा वैध असेल तर तुम्ही जा ना, कोर्टातही जा. म्हणजे तेव्हा काय म्हणणार, कोर्टही विकल्या गेले. म्हणजे यांचा कशावरच विश्वास नाही, यांचा स्वतःवरही विश्वास आता उरलेला नाही. बघूयात काय होतं ते. पण आता ज्या पद्धतीनं अंतिम मतदार यादी जेव्हा निवडणूक आयोगानं जाहीर केलेली, काही दिवसामध्ये लगेच आता निवडणुकीची घोषणा येईल, आचारसंहिता लागू होईल. अपेक्षा करूयात की ज्यांची नावं प्रत्यक्ष आता मतदार यादीत आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्यक्ष जाऊन तिथे मतदान करतील, मतदानाची टक्केवारी वाढलेली असेल आणि आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात की जास्तीत जास्त मतदान कसं व्हायला पाहिजे, कारण की लोकांचं प्रतिबिंब त्याच्यामध्ये उमटायला पाहिजे. SIRला विरोध करणारे, मतदार यादीच्या नावानं बोंब मारणारे, कुठलाच पुरावा न देता नुसतीच आरडाओरडा करणारे कसे नतद्रष्ट आहेत वेगळं सांगायची गरज नाही. बघूयात काय होतं ते. आणि निवडणूक आयोगाच्या संदर्भातला हा जो निर्णय आहे मतदार याद्यांचा, त्याच्यावरती सर्वोच्च न्यायालयात पण तो खटला अजून चालू आहे. 6 किंवा 7 तारखेला काहीतरी त्याची सुनावणी आहे, त्याच्यातूनही काहीतरी निष्पन्न होईलच. इथेच थांबूयात. धन्यवाद.